सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. आपण पाहतो सध्या आषाढी वारी सुरू झालेली आहे. प्रचंड उत्साहात लोक वारीमध्ये चालत आहेत. अनेक दिंड्या, अनेक पालख्या त्या वारीमधून पंढरपूरकडे रवाना झालेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भक्तिमय असं वातावरण तयार झालेलं आहे. आपण पाहतो सकलांच्या उद्धारासाठी 12व्या शतकामध्ये संत नामदेव महाराजांनी भागवत धर्माची स्थापना केली आणि त्यानंतर अतिप्राचीन असलेलं पंढरपूर हे तीर्थक्षेत्र त्यांनी बहुजनांसाठी निवडलं आणि ह्या पंढरपुरातच मग भक्ती मार्गाला सुरुवात झाली. आणि त्याच पंढरपुरामध्ये आषाढी आणि कार्तिकी ह्या दोन वाऱ्या नामदेवरायांनी त्यांच्या नेतृत्वामध्ये सुरू केल्या. तर आषाढी वारीला महाराष्ट्रामध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये अतिशय महत्त्व आहे. अशी ही वारी मात्र आता काही प्रमाणात बदलत जाऊ लागलेली आहे. हे स्थित्यंतर अनेक काळापासून त्यामध्ये बदल आपल्याला दिसतात. सुरुवातीचा जर आपण विचार केला तर वारी ही अतिशय साध्या पद्धतीने टाळ, मृदुंग आणि पताका घेऊन वारकरी पायी जायचे आणि त्या ठिकाणी काला होईपर्यंत थांबायचे, त्यानंतर स्वगृही परत यायचे. त्यानंतर आपल्याकडे जसं आपण पाहतो की वारी ही अखंड आहे, त्यामुळे एखाद्या तीर्थक्षेत्राला गेल्यानंतर आपण जसं मावंद वगैरे घालतो तर तसं मावंद घालण्याचा सुद्धा या ठिकाणी गरज नसते, कारण आता वारी ही जी आहे ते अखंड आहे आणि त्यामुळे वारीला जाणारे लोक वारीवरून स्वगृही परत येतात आणि कुठलेही त्यानंतर कर्मकांड वगैरे करत नाहीत. ह्या वारीमध्ये जे बदल होत गेले ते मात्र असे झाले की पुढे आपण पाहिलं जगद्गुरू संत तुकोबाराय यांचे सुपुत्र परमपूज्य नारायण महाराज यांनी नंतर तुकोबारायांच्या पादुका घेऊन पंढरपूरला जाण्याचं ठरवलं आणि त्यानंतर परत काही वर्षांमध्ये की त्या पादुका ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीमध्ये म्हणजे आळंदीला आणून आळंदीहून त्या ठिकाणी ती दिंडी पालख्या निघू लागल्या. कारण ज्ञानोबा तुकाराम हा गजर करत मग ह्या एकत्र पालख्या निघायच्या. पण कालांतराने त्यामध्ये परत बदल झाले, परत काही स्थित्यंतर आले आणि आपण पाहतो की मग जसं अगोदर टाळ, दिंड्या, पताका असायच्या, पण आता मात्र त्यामध्ये घोडे आले, सनई चौघडे आले, चोपदार आले, भालदार आले. म्हणजे एक प्रकारे वारी ही ऐश्वर्य संपन्न झाली असं आपण म्हणू. आणि ह्या वारीचा थाटमाटही वाढत गेला. पण वारीमध्ये आता मात्र अशा काही गोष्टी होऊ लागलेल्या आहेत की जेणेकरून आपल्याला असं वाटतं की वारीमध्ये हे झालेले जे बदल आहेत ते योग्य आहेत की अयोग्य. कारण आपण पाहिलं तर आजकाल जे शेकडो किलोमीटर पायी चालतात वारकरी, त्या आनंदामध्ये, त्या जयघोषामध्ये मग वयोवृद्धही खूप असतात. पण याच वारीमध्ये काही VIP लोक कारनी जाताना आपल्याला दिसतात, म्हणजे त्यांच्याच जवळून ते कारने जातात, हे कितपत योग्य आहे. त्यानंतर मी काल परवा एक व्हिडिओ पाहिला की त्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं तर पोलिसांनी काही महिलांना त्या ठिकाणी अटक केली, ज्या महिलांचे मंगळसूत्र वगैरे चोरीला गेलेले होते आणि मग ते <clears throat> त्या ठिकाणी पोलिसांनी त्या महिलांना अटक केलेली. किंवा हे जे खाद्यपदार्थ लोक वारीमध्ये सगळ्या वारकऱ्यांना देतात, बिस्किट पुडे असतील, काही असेल फराळाचं वगैरे, तर ते घेण्यासाठी किती लगबग काही लोक करतात आणि त्यासाठी कशी धावपळ करतात, त्यामधून काही अनुचित प्रकार समोर आलेले आहेत. अशा विविध गोष्टी आहेत. ह्या जेव्हा मी विचार करत होते अशातच माझ्या एक लेख वाचण्यात आला. तो लेख परमपूज्य भुकेले शास्त्री महाराज यांचा आहे, आळंदी. तर त्यांच्या लेखामध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलंय की वारीमध्ये हे जे काही दिसतं आहे आज आपल्याला, ते जर टाळायचं असेल तर त्यावर मार्ग आहेत, पण तो स्वीकारावा का किंवा न स्वीकारावा हे आपल्यावर अवलंबून आहे. जसं की त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. आजकाल आपण पाहतो की एकाच ठिकाणी गर्दी करण्यापेक्षा, जसं आळंदीतच गर्दी करण्यापेक्षा आणि आळंदीतून सगळ्या पालख्या दिंड्या निघणं, कारण आपण पाहिलं तर लोक काय करतात, खेड्यापाड्यातून स्वतःचं वाहन घेऊन आळंदीपर्यंत येतात. आळंदीत आल्यानंतर त्या ठिकाणाहून मग ते पालखीसोबत त्यांना दिंडीचे क्रमांक दिले जातात आणि त्या पालखीसोबत ते चालत राहतात. त्यानंतर मग परत आल्यानंतर त्या वाहनानेच ते स्वगृही परत येतात. आणि त्यामुळे काय होतं की त्या ठिकाणी ते दिंडीचे क्रमांक वगैरे, आणि जसं की काही दिवसांपूर्वी एक वक्तव्य करण्यात आलं होतं की अनिष्ट लोक वारीमध्ये असतात, पर्यावरणवादी असतात, पण ह्या लोकांचा सुद्धा सहभाग अत्यंत आवश्यक आहे. आपण जर पाहिलं तर ही प्रचंड गर्दी आहे, त्यामुळे अस्वच्छतेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. एवढंच नाही तर पर्यावरणाचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आपण बघतो की 2 ते 3 वर्ष जर एखादा व्यक्ती आळंदीमध्ये राहिला आणि तो लगेच स्वतः महाराज होतो आणि लगेच गावाकडून एखादी दिंडी घेऊन येतो आणि लोकांना आळंदीला आणतो आणि तिथून तो पायी दिंडीमध्ये सहभागी होतो. असं न करता महाराजांचं असं म्हणणं आहे, भुकेले शास्त्री महाराज यांचं असं म्हणणं आहे की जे लोक आपल्या गावातूनच जर दिंडी काढतील आणि पंढरपूरकडे रवाना होतील तर या सगळ्या गोष्टींवर कुठेतरी आपल्याला नियंत्रण मिळवता येईल. जसं आपण पाहिलं की जर एखादा व्यक्ती स्वतःच्या गावावरूनच दिंडी घेऊन निघाला तर त्या ठिकाणी होणारी गर्दी कमी करता येईल, स्वच्छतेचा जो प्रश्न आहे तोही काही प्रमाणात मार्गी लागेल, पर्यावरणाचाही मार्गी लागेल. ह्या सगळ्या गोष्टींवर विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आपण बघितलं तर वारीमध्ये अनेक चांगल्या गोष्टी आहेत. आपण पाहतो वारी ही सांस्कृतिक परंपरा आहे महाराष्ट्राची, तिला कुठेही गालबोट लागता कामा नये. पण महाराजांनी ज्या सूचना केलेल्या आहेत त्यासुद्धा विचार करण्यालायक आहेत, त्यावर विचार व्हावा. आणि अशा पद्धतीने जर लोक आपापल्याच गावातून दिंड्या घेऊन येतील तर बऱ्याच अंशी त्या ठिकाणच्या गर्दीचा प्रश्न मार्गी लागू शकतो, पर्यावरणाचाही लागू शकतो आणि पोलीस प्रशासन किंवा इतर जे व्यवस्थापन आहे त्याचे सुद्धा अनेक प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागू शकतात. एवढंच या ठिकाणी मला सांगायचं होतं. तर यानंतरचा व्हिडिओ लगेच आपण टाकणार आहोत. पाहत राहा. आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.